Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
तुम्हाला तुम्हाला एक गोष्ट सांगतो, फक्त आणि फक्त मी कोणाच्या बापाचा ऐकत नाही.
गुन्हा करतात, गुन्हा दाखल करायचा नाही त्या माणसावर तुम्हाला.
तुमच्या माहितीसाठी आताही सांगतो, इथं कोणी बी असेल कोणाचाही दबावाना ऐकत नाही. जर मला पटत नसेल ना तर ऐकतच नाही, झाटमार्श ऐकत नाही मी कोणाचं. फक्त आणि फक्त मी मी फक्त मी फक्त ऐका काका, फक्त मी कशामुळं आम्ही इकडच्या डिप्प्यात
नाही नाही मान्य मान्य तुमचं.
परांडा तालुक्यातील आसू लोणी येथील फीडर लाईन पाच दिवसापासून बंद असल्याने परिसरातील जनजीवन विस्कळीत झाले आहे. आसू आणि लोणी येथील शेतकऱ्यांनी उपकार्यकारी अभियंता यांना निवेदन देण्यासाठी गेले असता महावितरणचे शहर अभियंता अंकुश जाधव यांनी अरेरावीची भाषा बोलत ते म्हणाले की, मला कुणाचे पटत नसले तर कुणाच्या बापाला ऐकत नाही. मला कुणाचा दबाव आला तरी मी कुणाच्या बापाला भीत नाही. जर अधिकारी अशा खालच्या पातळीवर जाऊन जर शेतकऱ्यांना अशा भाषेत बोलत असेल तर शेतकऱ्यांनी आणि तालुक्यातील वीज ग्राहकांनी तक्रार देण्यासाठी कोणाकडे जायचे? तो अधिकारी आहे का, पुढारी आहे का, हे प्रश्न जनतेपुढे निर्माण झाले आहे. परांडा शहर आणि तालुक्यात महावितरणचे कर्मचारी अधिकारी मुख्यालयात राहत नसून जर डीपीचा फेस गेला तर महावितरणांना फोन लावला तर फोन लागत नाही. फेस गेला तर फेस टाकणारा कोण? वरिष्ठांना फोन केला तर वरिष्ठ असे म्हणतात की मी बोलतो. असे महावितरण कंपनीचे रामभरोसे काम चालू आहे. परांडा महावितरणचे शहर अभियंता यांच्यावर वरिष्ठ कार्यवाही करतात याकडे तालुक्याचे लक्ष लागत नाही. महाराष्ट्र टुडेसाठी समीर ओव्हाळ, परांडा, धाराशिव.
लोक आसवाले जोडून देत नाही, शिरावाले जिथं जोडून देत नाही तिथं त्यांना नाही देऊ नका, त्यांना देऊ नका मग लाईट.
प्रामाणिकपणे सांगतो,
सिस्टीम ही लोकांच्या ह्याच्यावर नाही चालली पाहिजे. सिस्टीम म्हणलं लोकांच्या ह्याच्यावर नाही चालली पाहिजे, नाही चालली पाहिजे.
लोकांच्या ह्याच्यावर सिस्टीम चालली आहे.
लोड डायव्हर्ट केलेला आहे. अजून लोड चांगला शिळ्याकडे पण जोडते आणि असं चालू आहे. राहिला विषय पाण्याचा,
अर्धा तास
सहा दिवस गेले जोडण्यात, एक वायर एक वायर
सगळं मान्य आहे.
आज सप्लाय सुरळीत मी मगाशी म्हणल्याप्रमाणे
हा
जोडलेले साहेब, आता बी जोडलेले वायर का नाही? तिकडलं जोडलेलं आता बी जोडलेले तरी सुद्धा जाणून बोलून लाईट डीपी जोलायचे त्यांना आता बाकी काय नाही. ती तार जोडली आहे का नाही मला सांग.
तार जोडली हो, आपण डिप्या इकडे टाकल्या होत्या.
साधी डीपी काढून टाकायची.
मग चालू आहे का नाही? मग आमचं बंद असेल तर त्यांचं बी बंद राहिलं पाहिजे, ही तुम्ही दखल घ्यायची नाही. बाकी नाही, आमचं बंद त्यांचं बंद. नाही नाही तुम्ही असं केलं का नाही? केलं का नाही? चार दिवस झालं आजवर चलत नाही हो.
आपण असं घेतलं होतं हो लोड,
अहो आधीच लोड तुम्हाला तर माहित किती लोड होत ही, आणि पुन्हा अजून तिथंच
ही जाणून बुजून दिली वायर जोडून दिली नाही, तुम्हाला समजून माहिती आहे, पण तुम्ही नाव सांगत
निम निम जोडलं.
नाही.
तेव्हा दोन दिवस बंद
काय चार दिवस सात पोल राहून सात पोल सगळे वाले तुम्ही आणि एक तार ओढू शकले नाही.
प्रशासनाला असं कुणी गृहीत धरलं नाही पाहिजे ना. एक
तुम्ही आतापर्यंत तुम्ही क्लिअर सांगा, कशामुळे वडली नाही? एक तार कसं का वडली नाही तुम्ही? तुम्ही सांगले सात पोलचं, सात पोल राहून सात पोलचं गाड्या वडलं तुम्हाला, एक तार कसं का वडलं नाही तुम्ही? सात कसं काढून तुम्हाला वडून दिली नाही म्हणून तुम्ही
त्यांच्यावर दबाव असेल त्यांच्यावर बी.
जे का बसते ते त्यांच्या हातात पाणी सोडते ती.
हा.
जे का बसते म्हणून त्यांच्या गाडीत पाणी सोडते ती. जे कालवा करत नाही त्यांच्या आला घोडा जाते पका, आणि जे कालवा करतात ते आज आपण इथं आलोय. निष्कारण बंद करू नका तुम्ही, कारण तुम्ही सांगण्या वागण्यावर बंद करताय.
कोणाचा एका आणि दोन आणि चार माणसाला ऐकून बंद करू नका.
कारण लोणी काय पाकिस्तानात जन्मलेली नाही, लोणीला महाराष्ट्रात लागते.
आणि हा.
एका माणसामुळे लोणी सारखं बंद झालं.
कधी कोणाला अन्याय बी होऊन देणार नाही ते, आणि झाल्यावर सहन बी करणार नाही.
दोन दिवस एका माणसामुळे सप्लाय बंद.
नाही, त्या माणसावर तुम्हाला आरोप आणतोय ते माणूस तुम्हाला गुन्हा करतात, गुन्हा दाखल करायचा नाही त्या माणसावर तुम्हाला.
तुम्हाला एक तुम्हाला मी एक गोष्ट सांगतो, तुम्हाला तुम्हाला एक गोष्ट सांगतो, फक्त आणि फक्त मी कोणाच्या बापाच ऐकत नाही. तुमच्या माहितीसाठी आताही सांगतो, इथं कोणी बी असेल कोणाचाही दबावाना ऐकत नाही. जर मला पटत नसेल ना तर ऐकतच नाही, झाटमार्श ऐकत नाही मी कोणाचं. फक्त आणि फक्त मी मी फक्त मी फक्त ऐका काका, फक्त मी कशामुळं आम्ही इकडच्या डिप्प्या तिकडे शिफ्ट केल्या, फक्त ते आणि फक्त लोकांचे प्राण वाचावं म्हणून.
नाही नाही मान्य मान्य तुमचं.
कारण कंडक्टर माझं सलग तीन दिवस तुटलंय आणि तिथं सेफ्टी माझ्या सबस्टेशन मधली सगळी गेली. जे कंडक्टर तुटल्यानंतर माझं फिडर बंद व्हायला पाहिजे, ते बंद होईना झालं होतं. ते आज मी करून घेतलं बरं का. सकाळी सात वाजतापासून माणूस आलाय, ते चालू केलं, तिथं ते आमचं रिले वगैरे बसवायचं ते गोष्टी केल्या. त्याच्यामुळं असं चुकीचं गैरसमज करून घेऊ नका. मी कोणत्या माणसांचं ऐकलो, कोणाच्या बापाचं ऐकत नाही.
काय
शिरा लावून जोडायचं नव्हतं विषय. आपण काय केलं, ऐका की जोड जोडायचं नव्हतं याचा विषय नाही.
काय जोडायचं नव्हतं ते तर सांगतं काय? हा
आपण काय केलं, आसू फिडरवर आपण दोन टप्प्यामध्ये आपण चालवायचा असं आपण प्लॅन केलेला. जोपर्यंत कधी आठ दिवस आठ दिवसामध्ये आपलं कंडक्टर रिप्लेस होणार आहे. शंभर स्क्वेअर एम एमचं मोठं कंडक्टर येणार आहे त्या ठिकाणी, जेणेकरून ते भविष्यामध्ये तेवढं ते अठ्ठेचाळीस गाळे तुटणार नाही असं मी करणार.
बर, आता ऐका तुम्ही, आता चार पाच दिवस झाले पाणी नाही, तुम्ही कोणाला भेट नाही ही म्हणणे ही तुम्ही पाच दिवस झाले गाड्या जोडला नाही किंवा जोडून नाही किंवा काय नाही, भेट नसतं तर असं बिगर पाण्याची लोक बसली असती का?
हम्म. हम्म. हो, गाळा जोडलाय काका, गाळा गाळा दीड दिवस गाळा दीड दिवसात मी जोडलो.
हा, मग का चालू केलं नाही त्याचं काय आहे का नाही कारण?
मग लोणी का जोडलं नाही? लोणी गाव का जोडलं नाही?
इकडून चाललं नाही फिडर.
हा,
आपण असू
ही भेट नाही तर म्हणून जोडलं नाही लोणी.
ऐका तुम्ही
भेट नाही तर म्हणून जोडलं नाही लोणी,
बोलू नका.
दिवशी परवाच्या दिवशी तुम्हाला चार तास मी दिलो होतं का नाही?
कोणालाच भेट नाही तर.
कुठं चार तास दिले लाईट रातच्या बंद झाली, बंद झाली का ना लाईट?
रात्री बारा एक पासून सकाळी पाच पर्यंत भेटलं ते. पाच
दोन लाख कोण आहे किती जावा बरं तिकडली
ते गेलं, ते माणूस गेलं,
मग आम्ही काय करायचं?
बाकीचे बोला आता. मावल्या कली दोन वाजता लाईट
आप- आपला माणूस गेला.
दोन वाजता लाईट येणारी झालं.
नाही आलं तर इथे यायचं, संध्याकाळी जायचं नाही, बाहेर कुणाला निघून बी द्यायचं नाही.
हा
काय काय
सहा
ए, दोन वाज दोन वाज लाईट वाली बाजू सर आता.
रात्री फोन केला आम्ही तरी फोन
नाही नाही, आता ते झालं आता फोन लावतो ते भाग वेगळा, तुम्ही
सात वाजता मला सांगा, तुला एकदा नाही सकाळी फुगायला एवढा
एकदा पाणी पाजायचं काढून.
ए ह्याला सगळे पाणी पाजा नेऊ.
मोठा संध्याकाळी त्यातला काय करायचं?
ऐका.
तुला गावातलं बॅनर भरून नेलं एक तुझं संध्याकाळी हा.
काय काढून नेलं, कोण काय करतंय, काय
आता ह्यांची शिराळा फिटरच दोन वाजता चालू करा, बरं का?
झालंच पाहिजे.
ऐकी, आता एक ऍडजस्ट करावं लागेल. पाच दिवस केले, संध्याकाळपर्यंत करायचं.
करा आता. आजच्या दुपार संध्याकाळपर्यंत करा आता.
जनरेटर घेऊन जा आपलं मोटर पाणी भर, आजच्या दिवस भागव.
नाही तुला वाटलं तर संध्याकाळी पाणी गावातलं भरून
होय, संध्याकाळपर्यंत भागव. आणि संध्याकाळ नाही चाललं, ऐका, उद्या आम्ही
सात वाजता काढते ती.
ते नाही चाललं म्हणायचंच नाही, कुठं नाही तसलं.
इथं येताना, ऐका ऐका ऐका, उद्या आम्ही येताना अशा रूपाने इथं येणार नाही. मी आम्ही क्लिअर सांगतो.
आक्रमक रूप घेऊन येणार आहोत.
हो, आज आम्हाला समजा हो का तिथं आम्हाला सगळंच मेसेज येतं, कोणी जोडून दिलं नाही, काय केलं, तुम्ही कसं सांगायचं तसं मेसेज बी द्या, त्याची आम्हाला अडचण नाही. फक्त आम्हाला आमची मोटर संध्याकाळी चालू लागते.
तुम्ही निर्णय घेताना वाट बघत होतो आम्ही.
कंटिन्यू चालू झाली पाहिजे, नाहीतर उगा आज जोडली उद्या दोन तीन दिवस बंद.
आसू फिटर संध्याकाळी शिराळा दोन वाजता.
हे असलं झालं.
चला आता आबा या इकडे, पाटील साहेब या इकडे, चला.
जेवढं पहिले शिराळावर होतं तेवढं चाललं.
तेवढं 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 तेवढं
तेवढं नाही, सहा डे.
हं, मग ते मग कोणची कोणची टीपी?
आता मला माहित नाही तो. आता
सहा नाही, पहिलं होत तेवढं ठेवा, चलतंय.
गेल्या वर्षी जे कंडिशनला होतं त्या कंडिशन.
गेल्या वर्षीच होतं तेवढं र, गेल्या वर्षीच होतं तेवढं.
गेल्या वर्षी काय केलं आपण? गेल्या वर्षी चालत नाही म्हणून.
ए पटन आता या फोटो काढू. ए बंडा.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.